जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी अर्धनग्न आंदोलन करत शेतकरी निघाले मुख्यमंत्र्यांच्या भेटीला.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी.
शेतकरी हा कधी अतिवृष्टीने तर कधी दुष्काळाने पिचला गेला. सरकारने खूप मोठ्या घोषणा या ठिकाणी मुंबईतून बसून केल्या.
मुळातच या सरकारनंच आमच्या शेतकऱ्यांना नग्न केलेलं आहे. सरकारनं निवडणुकीपूर्वी निवडून यायच्या अगोदर शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ. परंतु गेली कित्येक दिवस झाले सरकार स्थापन होऊन.
राज्यातील सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी व इतर मागण्यांसाठी जिल्ह्यातील जवळपास चाळीस शेतकरी मंगळवारी मुंबईकडे दुपारी चार वाजता रवाना झाले आहेत. परंतु बुधवारी सकाळी या सर्व शेतकऱ्यांना कर्जत रायगड पोलिसांनी पुढील आदेशापर्यंत थांबवून घेतलेले आहे. अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता नामदेव पतंगे व इतर शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले. यानंतर दुपारी चार वाजता हे सर्व शेतकरी मुंबईकडे रवाना झाले. परंतु बुधवारी सकाळी या सर्व आंदोलन शेतकऱ्यांना कर्जत येथे पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. पुढील आदेश येईपर्यंत आपण मुंबईला जाऊ नका असे पोलिसांनी सांगितले. परंतु जोपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन सुरूच राहणार आहे असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. बारा फेब्रुवारी रोजी पोलिसांनी आम्हाला थांबवून घेतले असले तरी आम्ही घाबरणार नाहीत, आमचे आंदोलन यापुढे सुरूच राहील असेही आंदोलनकर्त्यांनी सांगितले. गजानन कवरखे, नामदेव पतंगे, दर्शत मुळे, संजय मुळे, गजानन जाधव, प्रवीण मते, दीपक सावके, चंद्रकांत सावके, शांतीराम सावके आदीसह हिंगोली जिल्ह्यातील चाळीस ते पन्नास शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. हिंगोलीपासून मुंबईकडे निघालेले आंदोलक शेतकऱ्यांच्या मार्गावर कोरेगाव पोलीसही आहेत. जिल्ह्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन सरकारकडे जाणे गुन्हा आहे का? आमच्याकडे कुठेही शस्त्र नाही, अंगावर पूर्ण कपडे नाहीत. लोकशाही पद्धतीने आंदोलन करीत असताना पोलिसांनी मागावर राहत ताब्यात घेऊन आंदोलन मोडीत काढण्याचे प्रकार नेहमीच होत आहेत. मुख्यमंत्री साहेब, सरसकट कर्जमाफी, पीक विमा, सोयाबीन कापसाला अनुदान आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त, पीक विमासाठी सिबिलची अट रद्द करा यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी हे शेतकरी मंत्रालयावर चालत निघाले असून सरकारने याबाबत गंभीर दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला यापेक्षा मोठे आंदोलन करावे लागेल असा इशाराही शेतकऱ्यांनी दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. तर चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.